छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये चिंचवडगाव शिवारात महिला कीर्तनकाराच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे. हा प्रकार त्या ठिकाणी घडला आहे. शनिवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास हबप संगीताताई अण्णासाहेब पवार वय वर्ष पन्नास असं मृत कीर्तनकार महिलेचं नाव आहे. आश्रमात घुसून मारेकऱ्यांनी कीर्तनकार महिलेला महिलेच्या डोक्यामध्ये दगड घालून संपवलं आहे. दरम्यान या प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. हबप संगीता महाराज यांना एप्रिल महिन्यात जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये तशी तक्रारही देण्यात आली होती. जागेच्या वादातून शेजारशी भांडणं असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मी एकटी राहते, मला मारून टाकतील अशी धमकी दिल्याचं संगीता महाराज यांनी सांगितलं होतं. शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरात पुजारी शिवाजी चौधरी नेहमीप्रमाणे पूजेसाठी आले होते. त्यावेळी हबप संगीता ताई पवार यांना आवाज दिल्यानंतर हे काय प्रतिसाद दिल्याने त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंदिराशेजारी असणाऱ्या शेडमध्ये जाऊन बघितलं असता रक्ताच्या थारोळ्यात संगीताताई पडलेल्या होत्या. संगीताताई पवार झोपलेल्या असताना डोक्यात दगड घालून त्यांची हत्या केल्याचा प्राथमिक तपासात समोर आले आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी देण्यात आला आहे. त्याचबरोबर आणि फॉरेन्सिकची टीम देखील घटनास्थळी दाखल झाली आहे. संगीताताई पवार ह्या भागवत कथेसाठी दोन हजार नऊ ते दोन हजार दहा साली दोन वर्ष वृंदावनला राहिलेल्या आहेत. भागवत कथेची पूर्ण तयारी करून त्या इथे आल्या होत्या. त्याचबरोबर सहा महिन्यापूर्वी त्यांनी नर्मदा परिक्रमा केली. दरम्यान आश्रमासाठी पंधरा वर्षापूर्वी त्यांनी जागा घेतली होती. या जागेवर त्या दोन महिन्यापासून स्थायिक झाल्या होत्या. दरम्यान नव्याने समोर आलेल्या माहितीनुसार एप्रिल महिन्यात जागेच्या वादावरून शेजाऱ्याशी भांडणं झाल्याने संगीता महाराज यांना जीवे मारण्याची धमकी आली होती. वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये तशी तक्रारही त्यांनी दिली होती. शनिवारी सकाळी त्यांची हत्या झाली. त्यानंतर शनिवारी सकाळी त्यांची हत्या झाली. त्यानंतर विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनेची पुढील तपास सुरू आहे. याबाबत स्थानिक आमदार रमेश बोरनारे म्हणाले की ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. जेव्हा मला याबाबत माहिती मिळाली तेव्हा मी तात्काळ या ठिकाणी आलो. सर्व पोलीस प्रशासनाला माझी त्या ठिकाणी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. लवकरात लवकर आरोपीला अटक करावी अशी मागणी त्यांनी यावेळी करून दाखवली आहे. त्याचबरोबर मित्र हो, तुम्हाला जर अशाच नवनवीन घडामोडी बघायच्या असतील तर आपल्या Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.